नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह हे सध्या मराठी टेलिव्हिजन विश्वातील TRP रेसिंगमध्ये आघाडीवर असलेलं चॅनल आहे. या चॅनलवरील सगळ्याच मालिका गाजतात. यातीलच एक मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेत सध्या ऐश्वर्या आणि जानकीमध्ये रंगलेल्या स्पर्धेचा थरार पाहायला मिळतोय. त्यातच जानकी ऐश्वर्याला चिटिंग करताना रंगेहात पकडते. मालिकेत सध्या श्री आणि सौ मुळशी ही स्पर्धा पाहायला मिळत आहे. या स्पर्धेत रणदिवे कुटुंबातील तिन्ही जोडपी भाग घेतात. त्यातच नवीन ॲप्लिकेशन बनवण्यासाठी सारंग आणि ऐश्वर्याने कंपनी आणि घर गहाण ठेवलं आहे. ही स्पर्धा जिंकून मिळालेल्या पैशातून ते घर वाचवणार आहेत. त्यामुळे काहीही करून स्पर्धा जिंकण्यासाठी ऐश्वर्या नव्या राऊंडमध्ये चीटिंग करायचं ठरवते. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की ऐश्वर्या आणि सारंगच्या कानाला हेडफोन लावले असतात. ऐश्वर्याला गाणी जोरात चालू असताना सारंगने म्हणलेले वाक्य ओळखायचं असतं. सारंग जे काही वाक्य सांगत असतो ते ऐश्वर्या चटकन ओळखत असते. ते बघून जानकीला संशय येतो आणि ती मुद्दाम ऐश्वर्याचे वडील असल्याचं भासवते. वडिलांचं नाव ऐकताच ऐश्वर्या मागे वळते, तेव्हा सगळ्यांना ऐश्वर्याच्या कानावरील हेडफोन बंद असल्याचं समजतं आणि ऐश्वर्या पकडली जाते. मालिकेच्या या प्रोमोवर संमिश्र प्रतिक्रिया मिळाल्या आहेत. काहींना हा प्रोमो आवडला तर काहींना मालिकेतील स्पर्धेचा ट्विस्टच खटकला आहे. जानकीचा कणखरपणा पाहून अनेकांनी तिचं कौतुक केलं तर अनेकांनी मालिकेत कटकारस्थान दाखवण्यापेक्षा चांगल्या गोष्टी दाखवा असं म्हटलं आहे. ऐश्वर्या आणि सारंग ही स्पर्धा कारस्थान करून जिंकणार का? मालिकेत आता काय पाहायला मिळणार हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली.